एक लय दिवस झाले जाणंच व्हाय ना तिकडं. चल, गंगाराम काय करतोय? काय करतोय गंगाराम?
चारा टाकतो ना या गायला.
हा रोज रोज खातील रोज काल.
आज इकडे कसं काय?
अरे ते तो मित्र नाही होता का?
हा.
गजराबाई, गजराबाईचं पोर.
वाईट झालं ते.
हा ना, त्याच्या घरावर घरवर जायचंय.
हा का?
हा ना, म्हणलं जात जाऊ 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 जाऊ, पण मला टाइमच कुठे भेटत रे भाऊ जायला.
मी पण गेलो नाही, जा- जसं झालं तसं बरं का.
हा का? तू सगळंच होता ना शाळेत?
बरं चला मग. हा, माझ्या वर्गातच होता ना ते.
जोडीदाराच असेल तुम्ही.
जोडीदारच.
तू गेला नाही का तिथं?
नाही ना, मी पण गेलो.
मग चालतो काय?
हा मग काय.
चल मग येऊ जाऊन काय.
चला चला, जनावरांना पण चारा घातलाय.
हा चल, आता काय दोन तीन तास टेन्शन नाही तुला.
हा.
चल.
तिथंच बसायचं मग अभ्यासाला लहानपणी. किती सांगायची मी, किती समजून सांगितलं भाऊला. अरे नको रे चुकीच्या संगती धरू नको, दारू पिऊ नको, गुटखे खाऊ, ऐकलं नाही बाळाने. गेला बाई निघून महाराज. मळ्यात सुद्धा जाऊशी वाटाना, जिडं पावा तिडं जिडं उभं राहिलं तिडं तुझी आठवण येते बाळा. कसाला एवढ्या लवकर सोडून गेला, माझा एकदा तरी विचार करायचा होता.
चल गंगाराम.
हम्म, चला चला.
अवघड झालं हा इकडेच आहे.
कशी तुला माझं ध्यान यायना आकाश.
बस गजराबाई, बस गंगाराम बस. I I I I बाप. बस ये.
बसतो. असं रडून जमल का मावशी आता?
गंगाराम, अरे कुठे गेला माझा आकाश?
हा? काय आहे ते देवाच्या मनात आलं, देवांनी नेलं त्याला, तर काय करायचं हा?
संग मंग खेळायचे तुम्ही, मी माझ्या आकाशला लय दापायचे, तुला बी सांगायचे गंगाराम तो मित्राला समजून सांग, दारू पिऊ नको, गुटखे खाऊ नको.
जा दे गजराबाई, आता बोलायचं राग आहे. रडू नको, ऐक. तो पोर आहे ना ताब्यात नाही धरलं ताब्यात.
मावशी आहे ना पैसे लय द्यायचे, त्याच्यामुळे तो मनमानी करायचं.
हा. कसा बोलला आता? पोरायला एकदा पैसा पाहायला हातात आला का बस, शिक्षण बाजूला पण पैसा उडवायचा नुसता.
गंगाराम शेंड्याला तोच होता, बुडखाला तोच होता.
हं? हं?
मी म्हणले मला कोणासाठी कमानासाठी, आज त्याच उद्या त्याच.
पण तो कधी विचारला का घरी आला त्याला?
का भाऊ तू कुठं गेलता आज? आज काय केलं?
बोलायचे बा
पैसे नेलते, पैशाचं काय केलं? हा, अगं हातानं पोर घालवलं तो हातानं.
बाबूराव, बोलायचे मी त्याला.
हम्म.
असं कसं म्हणून चालेल बाबूराव?
मग
मी बोलायचे, बाप बोलायचा, पोरा मला वैजेला वाकारा द्यायचा. इडे गेलो होतो, तिडे गेलो होतो, पैशाचा हिशोब विचारला तर इडे मेला तो बाप, इडे मेली तुझे सांगून मोकळं व्हायचं.
हम्म. मग असंच झालं आता पोरांचं बाई.
लई समजून सांगितलं.
पोरांचं आता आहे ना असंच झालंय, काही सांगून द्यायचं आणि मोकळं व्हायचं. आपण थोडं जाणार तिला पाहायला नाही विचारायला.
एवढा मोठा बंगला सुना पडला, कोणासाठी बांधला होता?
हं?
आता मस्त त्याच्यासाठी बांधलाय, आपण करायचं काय? हा,
कुठं शोधू आता?
हा, लाड लाड वानिकिनीचा होता ना.
लाड नडला मावशीला.
लाड नाही, मी म्हणायचे बाई एकुलतं एक पोरग आहे,
हम्म, मान.
हम्म.
दाब द्यावा तर पोर जीवाचं काय करतं का काय. त्यांनी त्याचा मनमानी करीत राहिला, गैरफायदा घेतला,
पोराचे लय लाड चालते नाही गंगाराम.
गेला जीवानी बाबूराव.
आता हे पोर गरीबाचं आहे, कसं शिक्षण केलं यानं? आई मजुरीला जायची. हा, याला नाही वाटत का दारू प्यावा, गुटखे खावा, मजा आजा करावा? आपली गाडी, आपल्या गाडी नाही तर दुसऱ्याच्या गाडीवर जायचं. हा
बाबूराव यांचं का मौज मजा करायचा टाईम आहे का?
हा मग
हं? इज्जत कमावली असती, चार ठिकाणी काही काम व्यवस्थित धरलं असतं, पोरं सोरं झाले असते आणि धोरणात वागले असते तर म्हातारे झाले.
अगं एकदा काय झालं, त्या गुग्याच्या पोरीला काहीतरी म्हणलो तो पोरे, जेव्हा बामकावर त्या गुग्यानं ते तो पोरे तेव्हाच वाचलं ते, मी सोडवलं ते. तरी म्हटलं नको गजरी सांगायला, हानील त्या पोराला घरात घालून वानिकिनीचे म्हणलं.
बाबूराव त्याचा काही एक घराणं आणि एक गुन्हा आम्ही पोटात घातला का?
हा, अगं एवढं कुठं नालायक पोरे होता का तू?
हं?
हा, अरे रस्त्याने पुरी शाळा जायचं तर अगोदर एक तास शाळा जाऊन बसायच्या पुरी याच्या धाकामुळं, माहिती आहे का?
बाबूराव गेला मग आकाश, त्याच्याबद्दल आता तरी असं बोलू नका.
काय आता काय गुन्हा करते आकाश.
लय आत्मा कळकळ करतो एका आईचा.
गज आम्हाला वाईट वाटत आहे, कोणाच्या घरी असं डोंगर कोसळू नये कोणाला.
असा डोंगर कोसळू नये बाबूराव. आणि बापाची मौत, बापाला पोरांनी खांदा द्यायला पाहिजे, तर पोराला खांदा द्यायची पाळी आली बापाला.
हो हो, बापाला बरोबर आहे, बरोबर आहे.
असं कोणावर टाइम नाही आणू, पोरांनी नाही आणू. आणि आई बापांचा बी दाब दिल्यावर पोरांनी ऐकून घ्यावा.
हा, आणि आताचे पोरं जास्त झाली, बोलणं खाती नाही आई बापाचे पोरं. असं आहे ते. काही बोललं का लगेच एरिक पाळायचं, कुठं औषध प्यायचं, कुठं काय करायचं, हा लाईटीला लटकायचं, हे कुठं पद्धत आहे का?
बाबूराव ते गे ते जात्या ते जात्या त्यांच्या जीवानी, पण मागच्यांना किती घोर लावून जाते.
हा, कायच परपंच करायचे, कष्ट करायची दानत नाही राहिली, शिकायची दानत नाही राहिली, म्हणून ते करायचं राहते, बाकी दुसरं काही नाही राहत. जीवाला उद्धार होऊन जायचं, आई बापाला बेवडून दाखवायचं, घाबरून दाखवायचं, बरोबर आहे की नाही?
तेच केलं यानं, यांना तेच केलं.
आणि मग कारण पैसा भेटतो आपल्याला आमदनी, आणि एका डाल नाही दिल्यावर राग येतो.
मी म्हणायचे बाई एकुलतं एक पोरग आहे, काही कमी जास्त करीन, पण पोरांनी आता एवढ्या पिरियडमध्ये एवढ्या चार पाच महिन्यापासून पार जावाडी का बेवाडी करून टाकलं होतं गाड्यानं.
हा मग
तोंडातून शब्दच काढून देत नव्हता.
अरे बाई, हे बघा पैसा पाणी
अन कोणाचं काय गेलं बाबूराव, पण आईची ममता आहे, आईच्या का याला कुशीला खड्डा पाडला.
बरोबर आहे. आज पैसा पाणी किती असलं, धन दौलत तुमच्या किती असलं तर कोणी कोणाला विचारित नाही काही. फक्त विचारत्या पोरं किती आणि पोरं कसे काय सु- सुखात आहे का याच विचारत्या. आणि तीच धन संपदा राहते माणसाची. तुमच्या पैसा अडक्याला आणि ज- जमीन जागाला कोण खातं काय रे का हा
हा मग काय येतं. पण फ- मावशी आहे ना, पैसा मागल तेवढा द्यायची. दर दोन हजार रुपये, दोन हजार रुपये घेऊन जा, हजार रुपये हजार रुपये घेऊन जा. पण ती मावशी कधी विचारतच नव्हती कशाला. एकदा तर काय झालं माहितीये का, शाळेत त्या गुगेच्या पुरीवर लपड होतं का, हा तेव्हा तिला म्हणला तुझा बड्डेचा अख्खा खर्च मी करणार, अख्ख्या कॉलेजला मी जेवायला घालणार.
हा. हा हा हा
तेव्हा मावशीला म्हणला मला पन्नास हजार रुपये पाहिजेत. मावशीनं पण एका शब्दाने विचारलं नाही एवढं पैसे तुला कशाला पाहिजेत.
बरोबर आहे.
हा हा असं कपाटातनं पैसा काढून दिलं.
बाबूराव आता हे पोरं कॉलेजला जाते, यांना कुठं काय फी भरायची, कुठं काय फी भरायची आपल्याला काय माहिती.
हम्म. हा
हां मग सर लोकांचं बी
हा तेच ना. कोण म्हणतं मला फार्म भरायचा, कोण म्हणतं मला भरती निघाली, मला असं करायचंय, मला शाळेत शाळेत कॉलेजची भरायची, काय रे म्हणे अकॅडमी भरायची, काय रे म्हणे मला कपडे घ्यायचे, असे नेमके सांगून मोकळे होत्या.
अहो बाबूराव, पण सर लोकांचं सुद्धा काम आहे ना
हा व- काय तुमच्या पप्पांचे पण नंबर द्या, आ- आम्हाला बोलू द्या त्यांना इथपर्यंत.
नम्र द्या असं म्हणजे आम्हाला बी.
हा
विचारलेलं सरांनी बरं का, तर काय म्हणायचं माहितीये का, आमच्या घरी फोनच नाही कोणाकडे.
हा हं. हा डायरेक्ट असे ना. हं, हा हा
हा
पण सर केवढ्याची येडे.
हं.
आत्ताच्या जगामध्ये आत्ताच्या काळामध्ये मोबाईलचं युग चालू आहे, कोणाच्या घरात मोबाईल नाही असं होईन का? अहो लहान पोराला सुद्धा तुम्हाला सांगते, लहान पोराला मोबाईल जर दिला नाही, ते जर बडबड करीत राहिलं, रडत जर राहिलं, त्याच्या हातात मोबाईल दिल्यावर ते सुद्धा गोड म्हणजे हसत.
हा. हं.
आणि घरांमध्ये मोबाईल नाही राहणार का?
पोरं मास्तराला सांगा त्या घरी फोन नाही.
हा
अहो किती सांगू द्या ना, पण मास्तर का काय असेच भजे खाऊन झाले का
हा
नाही मास्तरची काय चूक आहे सांगा मला तुम्ही.
काय? भजे खाऊन शिक्षक झाले का? त्यांना कळत नाही का?
हे बा शिक्षक लोकांचं कसं आहे, आले तर शिका, बरोबर,
हं
त्यांचं काय आहे, शिकवायचं काम आहे.
शिकून अं, अं, सुट्टी झाली आणि जा तुमच्या घरी. मग तुम्ही सुट्टी झाल्यानंतर तुम्ही काय करताय?
यो सरांनाच काय म्हणायचं माहितीये का, तुमचं काम आहे शिकवायचं, गप शिकवा, नाही तर आहे ना स्टंपच्या दांड्याने तुम्हाला फोडीन, असं सरांना म्हणायचं आहे.
हं. हा सांगा, म्हणजे तो पोर एवढं उगीर होतं.
रोज पैसे भेटतात ना त्याच्यामुळं.
हा पैशाचा मास केला तो पोरा,
बाबूराव उगी रबी होत तो कोणाचं काय घेऊन गेला? त्याचा जेवढा पडला, त्याचा जेवढा शेअर होता
पण तो पोटाला खड्डा पडला ना.
एकुलता एक होत.
हा हा
तेवढा त्यानं खर्च केला, तेवढी जीवाची आईस पैस केली आणि कोराच गेला आणि कोराच आला.
असं कसे बोलले आता?
काय गेलं कोणाचं?
हा?
पण मला तरी माझं असं सांगणं आहे बाळा गंगाराम, तू बी त्याचाच मित्र आहे, त्याच्याच वर्गात होता.
हो.
इथून पुढे तरी तुम्हाला तुमच्या मित्रांमध्ये एखादा जर म्हणला गंगाराम चाल तुला नाईन्टी पाहिजे तो, चाल तू ही पुडी खाय, ही दोन दाणे तर खाऊन पाय, तुला तकलीफ होते का काय ते पाय. तर बाबा स्पष्ट ल- मित्रांना मित्रांमध्ये तुम्ही सांगायला शिका का आपण जे करू राहिलो ते चुकीचं करू राहिलो.
हा असं.
हे बराबर आहे मावशी तुमचं.
भले चांगले विचार जर त्यांना नाही पटले तर तुम्ही मैत्री सोडून देतील भाऊ.
हम्म.
हा.
पण तुम्ही जर एकमेकांना मित्र मानत्या तर मित्र हा सुखाचा आणि दुःखाचा साथीदार असतो.
हा हा
पण सुख कोणचं, आई वडिलांचं काय चाललं, तुझी परिस्थिती काय आहे, आम्ही तुला सपोर्ट करतो का, तुला नाईन्टी प्यायला पैसे नाही, मी तुला फोन केला गंगाराम पन्नास रुपये दे मला, नाईन्टीला कमी पडू राहिले, का वीस रुपये दे मला नाईन्टीला कमी पडू राहिले. तुझ्याजवळ शंभर टक्के तू जर मा खरा मित्र असला आणि तुझ्या खिशात पैसे असले तरी तो देऊ नये, त्याला म्हणत्या खरा मित्र.
हा असं. मग
आता झाले नुसते मित्रे आणि कुत्रे, काय कामाचे.
बरं मित्र किती पाहिजे का? एका पोराला मित्र किती पाहिजे? एक एक नाही तर दोन.
हा, भले दोन नाही तर चार.
हा काय आलं एवढे पाच पन्नास मित्र?
बाबूराव बाबूराव
अहो फोन खाली राहत नाही. याचा झाला का लगेच त्याचा येतो, त्याचा झाला का याचा येतो.
ऐका ना, पोराच्या मौतीच्या टायमाला नक्की दोन अडीचशे पोरं तुम्ही पाहिले डोळ्यानं, मासारखं बोलू नका मावशी,
हा हा सांग बरं मग. आणि मग पाहिले ना तुझ्या.
नाही आले होते.
हम्म.
आम्ही आहे ना त्याच्या जागेवर, आम्ही आहे ना त्याच्या जागेवर.
हा हा हा.
मग त्याला एवढे दोनशे अडीचशे मित्र होते, पण घरापर्यंत तर दोनच यायचे, गंगाराम एक आणि तो काशीनाथ एक, दोनच यायचे.
हा काशीनाथ. हा
हे अडीचशे कुठून आले?
हा सांगा बरं मग आता.
अडीचशे आले कुठून?
आणि मग
ही फुकट जोडीदार.
फुकाट फुकाट खायला मिळायचं ना.
हा.
म्हणजे पिऊ लागले, पाजू
खाऊ लागले.
हा
लागले, खाऊ लागले आणि फुकाटायला तेच आले.
ते चालेल जाळायला.
याला मैत्री म्हणत्या का? आईचा लाल गेला,
गेला.
हा
कोणाचं काही गेलं?
कोणाचं गेलं तेव्हा.
जर त्या मित्राचे जर फोन जर आले, जर आपण म्हटलं ना पाहू रे कोण बोलत मला पाहू दे बरं इकडं आण बरं लगेच.
हा तुम्हाला काय कळतं म्हणते, मग तुम्हाला काय करायचं?
हा असं आहे.
तर काय सांगू तुम्हाला बाबूराव,
हम्म. जगात आता लय ऐकायला येतंय. आता तो आले पोर गेला एक वाटण निघून, तुम्हाला ठेवलं अंधारात बसून, बरोबर आहे की नाही? काय आहे ते बरं आहे. आता ही जमीन जागा धन दौलत हे ठेवल्या ठिकाणीच राहणार आहे आता.
काय करायची चाटायची?
ते हाय तिथंच
आता
शेंड्याला तोच वाता आणि बुडख्याला तोच वाता.
राहिले.
आता तुला काय पोर स्वरही होणार नाही वाटतं ना?
आता काला होईन?
हा मग द्यावा एखादी बाईक करून तुझ्या नवऱ्याला, मग आता काय?
हं? आता काला होईन? काला बायको करून देऊ?
अरे मग आता एवढे इष्ट केलं कोण वारस पाहिजे ना ग.
काही नाही, काही नाही, वारसाची काही गरज नाही आणि काहीच नाही.
हा.
हां, मी सरळ एखाद्या संप्रदायाच्या ट्रस्टीला दान करून टाकेन.
ते तर लय भारी.
आणि शेवट माझ शेवट माझ्यावाला तिकडं भजनात कीर्तनात मी
खरं
सगळ्यात भारी.
टाइम घालवीन.
ते तर लय भारी मग.
हा, मी माझा बी आणि माझ्या नवऱ्याचा बी.
हा दान केलं ना चाल. नाही तर काय काय जीव राहतो याच्यात, या दानामध्ये.
नाही नाही, हा हा, आमचा नाही जीव पडणार.
हा ते काहीला जई जात नाही म्हणून म्हणतोय या गोष्टी ना मग.
आणि आता तुम्ही म्हणत्या आता ह्या वयात नवऱ्याला बायको करून देते काय दुसरी, मा वहिले ऑपरेशन.
हा. हा हा. हा बरोबर.
आता हा गण साता नवसाचा होता, यांनाच काय आम्हाला दिवस आणले.
हा
पहिलाच बैल मी याचा तर मागचा काय करील त्याचा बोचा. काला वरून ती परत उराला उरसूळ दुसरी बायको करायची. काला म्हातारपणात मला एवढा मोठा खड्डा पडला, परत घेत्या एकमेकांच्या जिपऱ्या तोडून.
नाही नाही अबे, हाय एक हाय एक मी पाहिली होती. हाय मा नजरच्यात होईल तिला पोरस्वर.
नाही नाही, नकोच.
काय तर ती आहे, ती ऐकेल का तो नाव सांगू का?
सांगा ना.
पाय कर बा, जाऊ दे, ती गरीब बाई आहे, जाऊ दे. हा ती राधी नाही का राधी?
हा हा हा.
अगं जाऊ दे ना, जाऊ दे, तिचं बिचाराचं लगारी लागून जाईल, पिकलं पोट पाणी तिचं तर झालं, एखादं लेकरू बाळ तर तुमचंच नाव घेणं होईल.
नाही झालं तर काय करायचं?
नाही, वरा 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 मला म्हणली होती असेल तर पहा म्हणून भाऊजी एका आई बापाचे कवर दिवस जाणार म्हणे मावाले.
हं? बाबूराव तिचं ठीक आहे, आता तुम्ही मला सांगू राहिले ह्या वयामध्ये गंगाराम आता तुला एक मुलगी बरोबर, आता ह्या वयामध्ये पोराला मायवाले पिवळे हात करून दोनाचे चार हात करून नातू खेळवायचं वय, आणि ह्या वयामध्ये जर मानावरा पोरं काढीत बसला तर ही जगदुन्या मला थू थू नाही करणार.
हा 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 हा. अरे पण आता तो पोर आता अबे, आय, याच बोलत आहे. हा तो पोर आता पिवळं कुठं होईल, तो पोर तर गेलंच आहे.
पण त्याचे हात पिवळे करायचा टाइम होता, नातवंड खेळायचं वय आहे आमचं, आणि नवऱ्याला दुसरी बायको करून देते आणि त्याचा पोरं काढीत बसत.
हे बघ तू आहे ना हा विचार आहे ना डोक्यात घेऊ नको, तू नको टेन्शन घेऊ. पोरं व्हायचं असं नाही बरोबर होत आहे, तू नको विचार करू, तोच तो पाहिजे. तुला काही टेन्शन आहे, तो फक्त घरात करून खायचं बसायचं गपचीप. हा सगळा कारभार तो चालवायचा.
अवघड झालं बा.
मी तिला समजून सांगू त्या बाईला वाटलं तर, हे बाई तुला सवत आहे, त्यांचं असं असं पोरगं गेलंय लग्नाच्या वयातलं, हा आणि मग तुला झालं पोरस्वार तर त्या बाईच्या मांडीवर द्यायचं खेळायला, तो अजिबात पाहायचं नाही, कामधंदा तो करायचा. हा असं असेल तर हा म्हण. हा का हो, बरोबर की नाही?
पहिल्याच विचारून घेऊ. हा
काय तो काय मत आहे आणि झालं झालं काय घेऊन बसली? हा
मला ना यांना पाहावं लागेल विचार.
हा मी विचारतो वाटलं तू विचार मी विचारतो, मी तिला कबूल केलंय.
वंशाला दिवा पाहिजेच.
मग असं राहत असतं का? हा तुम्हाला लोक काय म्हणते त्या आईच्या कोटा पटाची? हा
आता आम्हाला होता
हातानं घालावला पोरे हातानं, असे म्हणतील लोक.
आता काय म्हणतातच काय काय तर.
ऐकलं नाही बाबूराव त्यांना, त्यांना ऐकलं नाही
आणि मग मग ते म्हणून म्हणते बाबा हो थोडंसं कोणी कोयना सुधरून वागा, आई बापानं कोयना पोराला कोयना, आपलं पोर आपलं कळत आहे ना आपल्याला काय करतंय, त्याच्यावर लक्ष देणं आहे.
बाबूराव. आजकालचे पोरं आहे ना आईबापांचं चालूनच नाही घेऊ राहिले.
हं?
म्हण
त्याच्यापेक्षा त्याचं लग्न केलं असेल तो लवकर ऐक का रे बा? आता याचं झालं तो त्याचं का बरं नाही?
बाबूराव, पोराचं लवकर लग्न केलं असतं, अर्ध्या मानी दोर तुटला असता, त्या पोरी लोकाच्या लेकराचं वाटोळं झालं असतं.
हा. पण मी असं ऐकलंय गजराबाई,
मी तर म्हणते ज्याच्या पोटी अशा गबाळ जन्माला आलं ना, मा असू द्या नाही तर तुमचा असू द्या बाई, लोकाच्या पोरींची फसवणूकच करू नका, आपला जर देणार नसेल तर.
गजराबाई, पण मी काय माहिती का तो पोराने काय केलं माहिती आहे का? मी असं ऐकलं आता बऱ्याच जणांचं, आता या गोष्टी झाल्या आता दीड एक महिना तो विषय बोलायचा नाही राहत, पण तो जवळ बोल राहील. पण तो पोर आहे ना लफड्या पाहिजे गेला.
काय माहिती बाई, लफड्या पायी गेला
हा लफड्या पाहिजे गेला.
आपल्याला तर काही माहित
कारण लफडं केलं ते कोणातरी पाहिलं आणि ते घरच्याला सांगितलं, घरच्या असं पा टेळी होत होते अशी, सापडले दोघे पण. पोर ठेवली त्याने जिवंत, तोच पोरे मारलं.
काय माहिती बाई, देव जाणो भोपळ्याच्या बिया आपल्याला नाही माहिती.
मग एवढं सोपं आहे मग. आणि ते कुठं गाव असलं तुम्ही पाहिलं नाही का? आणि मग कुठं टाकलं होतं काटोनामध्ये.
आठवणामध्येच.
मग
आता लफड्या पायी मारला पोरीच्या घरच्यांनी का मित्रांनीच मित्राचा घात केला ते आपण नाही सांगू शकत.
आता पोरं सावळात आहे त्याच्याबरोबरची.
अहो ज्यांनी केलं असेल तेच आवळतीन, लफड्यावरून लोटून देतीन.
नाही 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 नाही
त्याच्या मा विश्वास नाही राहिला, मित्रांवर राहिला नाही, कुत्र्यांवर राहिला नाही.
पण तो पो- तो पोराची वागणीच मला आवडत नव्हती बाबा, जाऊ मरू.
मा गेला मा गेलं जग बुडालं,
हा तो गेला जातो, तो झाला जातो, तो खोटा झोपटला आता तो काय
जाऊ दे, वाईट झालं.
वाईट झालं. पण आता हे बघ मनाला नको खाऊ, ऐक थोडी माणसात बसावा, बाहेर बसावा, कामात मन मन रमण करावा, खरं बा म्हणजे डोक्यातले विचार येते नाही.
हा, शेजारी पाजारी जाऊन बोलून चालून राहावं आता.
हा
असं एकटं राहून आहे ना मनाला कसं तरी डोक्यात विचार येतात.
दहा तेरा दिवस तुला, तेरा दिवस तुला काही वाटलं नसेल. हा जा तेरा दिवस झाले का भो, कुत्र राहत नाही, घरचीच राहत्या नवरा बायको घरातले काय असतील ते, आणि त्यांना आपल्याकडे पाहायचं ना आपण त्यांच्याकडे पाहायचं.
पण आता माणसं नाहीत घरी, काय नाही, ते बेकार वाटत. हा
हा
डोकं आउट होतं गंगाराम.
हा तर त्यापेक्षा आहे ना मनात विचार आणू नको, आणि ते मी सांगितलं ते कर, झालं झालं होऊन जाईल लागायला लागून. खरं
पाहते विचारून
हा
हा हाय पण बाई काही हे नाही, भांडकुदळ बाई नाही, काही नाही, मस्त आहे, तुमचं जोडही लागले होते तो ऐकल ती.
विचारून पाहते,
हा
त्यांचा विचार घ्यावा.
हा तर मी पाहतो परत राधेला विचारू. हा चालू का? हे चल गांगरा गांगरा.
हा. त्या घरी या आईकडं बसायला.
हा ये का ढाला.
हा, यायचं बसायला.
कुठंच नाही जाऊशी वाटत, कुठंच नाही मन लागत.
हा हा, कसं काय येईल प- आपणच यावं लागेल तिकडे बसायला, असं आहे ते. तोच म्हातारीला ते पाठवून दोन हा दोन तीन तास. हा हा बोलू चाल लागायला.
हा, आता म्हातारीलाच पाठवतो.
हा मा बायको पाठवून देतो आता.
हा,
आता माझ्या बायको तुझं चार दिवस तो जवळच होती. हा आता परत पाठवतो वाटलंच. हा चाल का चालते का
चला येऊ का मावशी?
हा या.
पाणी बादला चालते का माग? चालेल एक रात्रभर.
हा?
कुठं जात्या बाबूराव, कुठं जायला नाक नाही ठुले या पोरा.
अगं मग राहिले असते मुक्कामी.
नको.
पाणी बदलला असतं, नाली लुली असती, एखादी साडी बिडी घेतली असती मी तुला.
हम्म. नको.
हा?
काय करत्या, वरमाई व्हायचे दिवस होते, दुखाट्याच्या साड्या नेसायची पाळी आली.
मग मग आता काय करते आता, नशिबाला तर दोष द्यायचा आता आपल्या.
पोरांना सारे दिवस फिरवले.
हा.
जाऊ द्या, टेन्शन घेऊ नका आणि माणसात राहत जा आपलं आता.
मा भाऊ कुठे गेला?
ते तिथं सपरात बसेल.
ते एकटंच असं बसलं असं टेन्शन घेऊन.
चला बरं त्यांच्याकडे जाऊन भेटू, त्यांच्याबरोबर बोलू दोन शब्द.
नाही आता नको, मला आहे ना टाईम नाही, उद्या का उद्या का आलं तर येतो. I I I चल.
चल येतो मावशी. हा
हा.
तेवढं विचार बरं का. ए बाई.
भाऊ तुला हात जोडून विनंती आहे, दारू बिरू गुटके गाटके खाऊ नको.
नाही नाही, त्याच्या आई बाप आहे, त्याच्या आई बापाच लय लक्ष आहे त्याच्यावर.
नाही नाही, मी अजिबात नाही,
हा.
मी तर मित्र पण धरत नाही जास्त.
मग त्यानं नाव कमावलं आई बापायचं. चाल रे भाऊ चाल. I I तो गाय वाट पाहता चारा टाकायला.
एकुलतं एक पोरगं जिंदगीचं वाटोळं केलं, त्याच्या केलं आणि आमच्या केलं, हाऊस मजा केली जीवाची. सांगितलं ते भाऊ नको रे गुटखा खाऊ, गुट दारू पिणाऱ्यांच्या संगत धरू नको, ऐकलं नाही बाई. जीवाने गेला, पोटाला खड्डा पाडून गेला. आणि कुठल्याच आईबापाचं जान जवान पोरग आईबापाच्या डोळ्यात देखत जाऊ नये. बापाला त्याने खांदा द्यायचा तर बापाला त्याला खांदा द्यायची पाळी आली. याच्यापेक्षा घोर महापाप कोणचं आहे? याच्यातून लय पोरांना शिकण्यासारखं आहे. चांगला विचार केला तर जिंदगीचं सार कसा करता येईल याचा विचार करावा पोरांनी. वाटोळं झालं जिंदगीचं. हे बी रडत बसले, रडत बस जवळ जाऊन बसत. तोंडचं पाणी पळावलं पोरांनी, काय खरं नाही केलं, जिंदगीची बरबादी झाली. नो ना मित्रांनो, आत्ता जो काही व्हिडिओ आम्ही बनवला की व्यसनाच्या आहारी जे काही आत्ताची तरुण पिढी गेलेली आहे, तर तरुण पिढी व्यसनांध इतकी झालेली आहे की मित्रपरिवारांनी सपोर्ट करायचा, जर तो पेतच नसेल तर त्याला बुच्चांभर पाजायची, नाईन्टीवर नेऊन सोडायचा, नाईन्टीवरून दोन क्वार्टरीवर नेऊन सोडायचा. जर तुम्ही मित्र मित्राला म्हणतात की आपली मैत्री एकदम सच्ची आहे, तर तुम्ही मित्राचा मित्रघात करतोय अशा प्रकारचे कारनामे करून की कुठंतरी कोणीतरी आईबापांना एकटं आहे, कुठंतरी दोघं जण आहे, आईला आणि बापांना एकटं मुलगाही सांभाळायला तितकंच प्रयत्न करावं लागत्या, तितकेच कष्ट करावं लागत्या, जितके दोन पोरं असू द्या नाही तर दहा पोरं असू द्या. पण हात जोडून कळकळीची विनंती आहे की ह्या वयामध्ये श्रावण बाळाने आईबापाची कावड घेऊन काशीला नेली होती, तर तुम्ही आईबापाची कावड करून त्यांना काशीचं पाणी बी नका पाजू, फक्त तुम्ही एकदम चांगल्या विचाराने वागा.
तुम्ही भजन कीर्तन ऐकत चला. युवा पिढी खूप बिघडत चाललेली आहे. माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती एवढीच आहे सगळ्या पण तरुण पिढीला की कुठल्याही आईचं आणि बापाचं काहीतरी स्वप्न असतं की मुलं वाढवावे, त्यांचं शिक्षण करावं, त्यांचे दोनाचे चार हात व्हावे आणि आपली वंश परंपरा पुढे चालावी. आणि तुम्ही जर कुठंतरी व्यसनांध होऊन ह्या वंशपिढी वंश परंपरेला कुठंतरी तुम्ही जर थांबवत असाल, गालबोट लावत असाल, तर एका आईचं आणि बापाचं सगळ्यात मोठं जिंदगीमध्ये झालेली चूक, त्यांना वाटायला नको की त्यांनी तुम्हाला जन्म दिला. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक आईबापाला हे वाटतं की माझ्या आई माझ्या मुलांनी सुसंस्कारी असावं आणि अशा सिच्युएशनला जर तुम्ही जर मद्यप्राशन करत असाल आणि वेगळे विचित्र चाळे करत असाल, जेणेकरून आईबापांना गालबोट लागत असेल, इज्जतीचा त्यांच्या पंचनामा होत असेल आणि जर यदा कदाचित तुमच्या जिंदगीचं काही कमी जास्त झालं, तुमच्या जीवनाचं काही कमी जास्त झालं, तर जर कदाचित तुमचं लग्नही झालेलं असेल तर कुणाच्या तरी मुलीचाही तुम्ही या ठिकाणी काय करताय, वाटोळं करताय. आणि आई आई आणि बाप यांना खांदा देण्याचं काम तुमचं आहे विशेष म्हणजे. आणि ज्या सिच् अशा सिच्युएशनला आईबापांचा विचार न करता तुम्ही जीवा जीवाची ऐश करता आणि त्याच बापाला जर तुम्हाला खांदा द्यायची पाळी येत असेल तर त्यासारखी तुमच्या जीवनामधली घाणेरडी गोष्ट आणि घाणेरडे विचार कोणत्याही प्रकारचे नाही. तर संपूर्ण तरुण पिढीला माझी नम्रतेची एकच विनंती आहे की सुधरा, जागरूक व्हा आणि सगळ्या प्रकारचे जे काही व्यसन आहे, गुटखा असू द्या फॉर एक्झाम्पल, दारू असू द्या, बाईचा नाद असू द्या, काहीही नाद असू द्या, तर अदरवाईज पण माझी एक कळकळीची विनंती, आईवडिलांचा विचार करा. घरी कुटुंब आहे, कुठली तरी माता माऊली, कुठले तरी वडील तुमची कळकळीने वाट बघत आहे आणि वेळेत घरी या, वेळेत बाहेर जा, काम असेल तर बाहेर फिरा
चॅनलला लाईक करा, शेअर करा.
आणि हं.
गावगाडा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.
आणि छान छान कमेंट्स करा आम्ही कशा प्रकारची व्हिडिओ बनवली.
आणि सर्वात मोठं आईबापाचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आईबापांचे मान कधीच आयुष्यामध्ये खाली नाही झाली पाहिजे. ह्या शब्दाचा आपल्याला जाणीव राहिली पाहिजे. आणि प्रत्येक अं, म्हणजे मुलांनी मुलींनी म्हणा आईबापांची सेवा करण्याचा प्रयत्न क- अवश्य करावा आणि व्यसनापासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.